पसरवत आहेत त्यांनाही माझं सांगणं आहे की हंबल रिक्वेस्ट आहे की चुकीची माहिती पसरवू नका. आदिवासी मुलं खूप डिप्रेशनमध्ये आहेत, पेसामधले तर खूप वैतागलेले आहेत आणि अक्षरशः पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांना आता पालघरमध्ये तेवढी वाईट कंडिशन आहे की त्या मुलांना शाळासुद्धा दिल्या होत्या, फक्त नियुक्ती आदेश बाकी होते की नियुक्ती मिळाल्या असत्या, त्याच्यावरती मी एक पुढे व्हिडिओवर व्हिडिओ बनवेनच, पण नियुक्ती आदेश बाकी होते. आज त्या मुलांना गावागावामध्ये एवढ्या टिंगलटवाळ्या सहन कराव्या लागतात, कोणीही त्यांना टोमणे मारतं, टोमणे सहन करावं लागतात. तुझा पगार झाला का, तुला काढून टाकलं का, तू शाळेवर का नाही जात, घरीच का राहतो, अशा प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात. त्यामुळे प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे चुकीची माहिती देऊ नका. त्यानंतर एस टीचं आरक्षण जे मागणारे आहेत त्यांनाही माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपण कोर्टात तुम्ही कोर्टात आहात, कोर्टामध्ये जो काही डिसिजन होईल तो पुढे होईल, परंतु सध्या टेलिग्राम चॅनलला मीटिंगमध्ये असे काही विषय घेऊ नका की ज्यामध्ये आदिवासी विरुद्ध तुम्ही असा काही वाद होईल. आणि त्यामुळे ही एक दोन्ही जे टेलिग्राम चॅनल चालवतो तो आणि मीटिंगमध्ये हा विषय काढून जे काही दिशा हे करतायत तर त्यांना माझी हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही असं काही करू नका. मी काय कोणा कोणाच्या विरोधात नाही. आपण टेटची परीक्षा असेल सगळ्यांबाबतीत आपण एकत्रितपणा लढलो होतो, तुम्ही आम्हाला मदत केली होती, आझाद मैदानामध्ये आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस तुम्ही मदत केली होती आणि त्यामुळे जे कोर्टात आहे ते कोर्टात आहे, ते पुढचं पुढं बघू, पण आता सध्या तरी आपण सगळे एकत्र आहोत, ह्या पद्धतीने पुढे जाऊया. हे ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. पेसाचाही आपण काही मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करतोय आणि मेरिटच्या संदर्भामध्ये किती उमेदवार पात्र अपात्र, किती जागा ह्या संदर्भामध्ये मी भाष्य केले. त्यामुळे तरीही तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर टेलिग्राम ग्रुप आहे, मला वैयक्तिक टाका आणि किंवा अजूनही व्हिडिओच्या खाली जरी तुम्ही कमेंट्स केलात तरी त्याच्यावरती मी बोलतोच आणि जास्तीत जास्त तुमचे काही प्रश्न असतील त्यांच्यावरती मी बोलतो. मध्यंतरी मी बोलत नव्हतो, का बोलायला आपण गेलो पेशा बाबतीत बोलायला गेलो तर नॉन पेशातल्या मुलांना वेगळं वाटतं, नॉन पेशातल्या मुलांबद्दल बोललो तर पेशातल्या मुलांना वेगळं वाटतं. पण ठीक आहे, ह्या गोष्टी होत राहतात, कोणाला तरी चांगलं वाटेल तर कोणाला तरी वाईट वाटणारच आहे. त्यामुळे एकंदरीत प्रत्येकाने वैयक्तिक डिसिजन घ्या. आता मध्यंतरी एक हा पण विषय होता की वाढीव आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्ही कोर्टात जावं का, तर तो तुमचा वैयक्तिक डिसिजन आहे. पण ही वेळ आलीच नसती जेव्हा मी सगळ्यांना सांगत होतो की वाढीव आरक्षणाच्या संदर्भामध्ये प्रयत्न करा, कारण मी चंद्रपूरमध्ये येऊ शकत नव्हतो, मी गडचिरोलीमध्ये येऊ शकत नव्हतो, पण मी सगळ्यांना मीटिंगमध्ये सांगत होतो वाढीव आरक्षणासाठी प्रयत्न करा. पण ते काही झाले नाही आणि त्यामुळे त्याचं भुर्दंड आपल्याला सहन करावा लागतोय. पण अजूनही वेळ गेलेली नाही. दहा टक्के होल्डवर जागा आहेत, त्या त्या जिल्हा परिषदांनी वाढीव आरक्षणसाठी प्रयत्न करा. वाढीव आरक्षण चौतीस जिल्ह्यांमध्ये नाही, आठच जिल्ह्यांमध्ये आहे. रायगड आणि पालघरमध्ये ऑलरेडी वाढीव आरक्षण मिळालेलं आहे. बाकीच्या सहा जिल्ह्यांनी प्रयत्न केले तर हजाराच्या वर जागा अजूनही येऊ शकतात. म्हणजे इकडच्या ह्या जागा पकडल्या तर अजूनही मेरिट कमी येऊ शकतं. प्रयत्न करा. मी आहे, तुम्हाला जेव्हा जेव्हा मार्गदर्शन लागेल, जेही डॉक्युमेंटरी लागेल ती मी तुम्हाला देईन. पेसातल्या उमेदवारांनीही पॅनिक होऊ नका. कोर्टामध्ये काहीतरी मार्ग निघेल. कोर्टामध्ये इंटरव्हेशन दाखल करून काहीतरी प्रयत्न आपण करतोय. उद्या समजा आरक्षणाचं काही बरं वाईट जरी झालं तरी त्या संदर्भामध्ये अधिसंख्य पदांचा जो अधिनियम आहे दोन हजार बावीस त्यानुसारही प्रयत्न करू. आपण शंभर टक्के प्रयत्न करू हे मात्र आहे. जाता जाता एवढंच सांगतो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील, माझी माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोचेल. आणि तुम्हाला जर एखादी माहिती जर वेगळी वाटत असेल तर त्याबद्दल कमेंट्स करा, तुमच्या कमेंट्सला मी उत्तर देत राहीन. जोहार, जय संविधान.